मी अभय मेढेकर, राहणार Dombivali. मला जेव्हा Narmada Parikrama करायची वाटली त्यावेळेला मला ॲक्च्युली कोणासोबत करावी हे काही आयडिया नव्हती. तर योगायोगाने माझी जी ऑफिसची कलिग होती किंवा मैत्रीण जी Prabhu Travels बरोबर त्यांनी Narmada Parikrama केली होती, तर ते व्हॉट्सअप स्टेटसवरनं मला कळलं की तिने Prabhu ट्रॅव्हल्सवरनं केलं. तर मी तिच्याशी कॉन्टॅक्ट करून Prabhu ट्रॅव्हल्सकडनं Prabhu ट्रॅव्हल्सचा नंबर घेतला आणि प्रभूची जेव्हा माझं बोलणं झालं तेव्हा कळलं की ते वर्षातनं 4 वेळा त्यांच्या यात्रा असतात. पण मागच्या वर्षी काही मला योग आला नाही, या वर्षी योग आला. तर मी 25 ऑक्टोबरला Dadar वरनं बस निघाली आणि आता उद्या किती आपली तारीख आहे, 13 तारीख ला आमचं Parikrama संपते. तर त्यांची जी ॲड आहे की 2x2 AC coach, तर खरंच 2x2 AC कोचनेच त्यांनी आम्ही प्रवास केला संपूर्ण. इव्हन जी हॉटेलची सोय आहे त्या पण सगळ्या हॉटेल्स आम्हाला AC hotels मिळाले, त्यामुळे कुठलीही गैरसोय झाली नाही. जेवणाचं पण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं रात्रीचं जेवण हे इतकं उत्तम आहे की त्यांचे जे जे म्हणजे आपण म्हणतो त्यांचे जे काम आहेत, त्यांचे किचन सांभाळतात, जे स्वयंपाक करतात ते इतके उत्तम आहेत आणि खरंच आग्रहाने वाढतात, पोटभर मिळतं. म्हणजे त्यांची क्वांटिटी पण त्यांनी आहे, म्हणजे क्वालिटी त्यांनी मेंटेन केलेलीच आहे, त्याबरोबर क्वांटिटी पण आहे. म्हणजे कुठेही कमतरता नाही की बाबा एवढंच मिळेल तुम्हाला, तुम्हाला पोटभर मिळतं, आग्रह केला जातो. त्यामुळे खूप बरं वाटलं. आणि कुठलं घरगुती असल्यामुळे कोणालाही त्रास होत नाही त्याचा, कोणाचाही पोटाचा त्रास झाला नाही. आणि मेन म्हणजे आमची जी कंपनी आहे आमची तितकी 40 जणांची इतकी मस्त आहे की कोणालाही असं वाटलं नाही, म्हणजे मला असं वाटलं नाही की मी कुठल्या वेगळ्याच आलोय म्हणून. त्यामुळे असं एक घरगुती वातावरण झालं आमचं, त्यामुळे मला खूप मजा आली. आणि खरं सांगायचं तर मला ही Parikrama संपून असं वाटतंय. म्हणजे मी माझ्या घरच्यांशी पण बोललो तर मला घरचे म्हणतात ठीक आहे तुम्ही त्यांच्याबरोबर Parikrama करा, त्यांच्या जे यात्रा असेल त्याच्यात जात राहा, म्हटलं हरकत नाही, मी करणारच आहे म्हटलं. त्यामुळे जर कुठलीही यात्रा, भारतातली कुठलीही यात्रा करायची असेल तर जरूर तुम्ही Prabhu ट्रॅव्हल्सने जा. खूप छान एक्सपिरियन्स आम्हाला मिळाला. आणि जे desai काका त्यांच्याकडे तर भरपूर स्टोरीज आहेत, त्यांचे अनुभव पण ते सांगतात आम्हाला. त्यामुळे तो प्रवास आहे तो खूप सुखकर होतो. त्यामुळे त्यांना आमच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव Bhagwan Shinde. मी प्रॉपर बुलढाणा जिल्ह्यातला आहे. पदयात्रेमधले आमची थोडी ओळख होती. अभय मेढेकर साहेबासोबत सहज पत्ते झाली. त्यामुळे त्यांनी जे शुल्क वगैरे भरलेलं होतं तर त्यांचे सौ येऊ शकल्या नसल्यामुळं मला त्यांनी अचानक 23 तारखेला फोन केला की एक जागा रिकामी आहे, तर तुम्ही याल का? तर मला इतका आनंद झाला मी लगेच दुसऱ्या दिवशी दसरा हा सण असताना सुद्धा तातडीने इकडे येऊन त्यांच्यामध्ये मी सहभागी झालो. त्यामुळे मला पैसा आणण्याची काही अडचण जाणवली नाही. आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे हे सगळं भगवंताच्या कृपेनं आणि त्या Narmada माईनंच मला बोलावलेलं आहे असं समजून मला यामध्ये सहभाग घेण्याचा जो योग आला ही फार मोठी भगवंताची कृपा. आणि ज्या माऊली येऊ शकल्या नाही त्या माऊलीला या सगळं माझ्या परिक्रमेचं फळ प्राप्त हो एवढीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.